लग्नाचे आमिष दाखवून भाजप महिला पदाधिकाऱ्याच्या मुलाचा 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. रायगड जिल्हा भाजप महिला सरचिटणीस आणि रायगड जिल्हा शांतता कमिटी सदस्य वंदना म्हात्रे यांचा मुलगा मनीष नरेंद्र म्हात्रे याने 15 वर्षाच्या मुलीवर लग्नाचे आमिष दाखवून व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देत सप्टेंबर महिन्यापासून अनेकदा शारीरिक उपभोग घेत अत्याचार केल्याचा गुन्हा पेण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलगी आणि मनीष यांची स्नॅपचॅटवर मे 2024मध्ये ओळख झाली. त्यानंतर ते एकमेकांशी बोलू लागले. ऑगस्ट 2024मध्ये मनीषने पीडित मुलीला तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असं बोलून प्रेमाच्या जाळ्यात ओढले. नंतर सायन्स विषयाच्या नोट्सवरून ते साई मंदिर पेण येथे भेटले. सप्टेंबर महिन्यात मनीषने आपल्या चिंचपाडा येथील घरी बोलावले आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तू कोणाला सांगितल्यास तुझा व्हिडिओ व्हायरल करीन अशी धमकी दिली. पीडित मुलीने व्हिडिओ व्हायरल होईल या भीतीने अत्याचार सहन केले. 23 फेब्रुवारी 2025 रोजी मनीषने पीडित मुलीला धमकावून रात्री 11:30च्या सुमारास भेटण्यासाठी बोलावले. तिला कालव्यामार्गे कासमाळ येथे नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अत्याचार केले. मनीष तिच्या घराजवळ सोडवण्यासाठी आला तेव्हा पीडितेच्या वडिलांनी पाहिले. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी आरोपी मनीषला ताब्यात घेतले असून न्यायालयात हजर केले असता 28 फेब्रुवारीपर्यंत त्याला न्यायालयाने पोलीस कोठडी ठोठावली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.